मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती वार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती कशी साजरी करावी? दत्त किंवा दत्तात्रेय हा विष्णुदेवाचा सहावा अवतार मानला जातो. दत्त जयंतीनिमित्त गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर इत्यादी दत्तांची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्त जयंती दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी केले जाते. सायंकाळी दत्ताचा पालखी सोहळा साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केले जाते. चला तर मग जाणून घेऊ दत्त जयंती कशी साजरी करावी. दत्तगुरू हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आढळून येत नाही. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप केले जाते. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहेत. शंख व चक्र विष्णूचे आदी त्रिशूळ व डमरू हे शंकराचे प्रतीक आहेत. दत्त जयंतीला कोणता मंत्र म्हणावा? दत्तगुरूचे सर्वच मंत्र हे जवळपास शक्तिशाली आणि प्रभावशाली स्वरूपाचे आहेत. मनशांती, संकटनाश, बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे अनेक मंत्र आहेत. केवळ दत्तगुरूंचे दर्शन घेतल्याने सुद्धा जीवनात सर्व काही चांगलं घडू लागतं. दत्तांच्या नावाचे स्मरण सततच करत राहावे, परंतु विशेष करून अमावस्या व पौर्णिमेला दत्त जयंतीला दत्ताच्या नावाची माळ अवश्य जपावी.
दत्तपौर्णिमा अर्थात दत्त जयंतीला दत्तात्रयाचे दोन शक्तिशाली महामंत्र. पहिला म्हणजे श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि दुसरा ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या मंत्राचा जप केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात व उन्नतीचे नवीन मार्ग सापडतात. दत्त जयंती दिवशी दत्तगुरूंचा आवडता नैवेद्य. दत्तगुरूंच्या नैवेद्यात ह्या खास गोष्टी हव्याच. कोणत्या त्या पाहूयात. सर्वप्रथम घेवड्याची भाजी नैवेद्यात असावी. ही भाजी दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. कांदा लसूण विरहित भाज्या असाव्यात. पिवळा बटाटा भाजी, मुगाची पातळ भाजी, साधी पोळी, पुरी, भात, कोबीची पिवळी भाजी, चणाडाळ घातलेली भाजी, मुगडाळीची पिवळी खिचडी, डाळ भात, मसाले भात, तूरडाळ पिवळी खिचडी, साधा पुलाव, आमटी आणि कढी, पिवळी डाळीची आमटी, मुगाच्या डाळीचे वरण, ताकाची पिवळी कढी, कडधान्याची आमटी, गोड पोळी किंवा आंब्याचा शिरा, गोड शेवयांची खीर, पिवळ्या जिलेबी, मोतीचूर लाडू, चटणी, कोशिंबीर, लोणचे, पापड इत्यादी नैवेद्य नेहमी केळीच्या पानावरती वाढावेत. वरीलप्रमाणे नैवेद्य दाखवणे शक्य न झाल्यास काही हरकत नाही. दत्त महाराजांना भक्ती मनापासून बनवलेले अन्न पदार्थ गोड व प्रिय असते. म्हणतात ना, देवभक्तीचा भुकेला. म्हणूनच आपण दत्त जयंतीला मनापासून दत्त महाराजांची सेवा भक्ती करणे महत्त्वाचे आहे. तर व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. सर्वांना मनापासून दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.